आज आपण बनवणार आहे कारले, पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. एक नवीन प्रकारे कारले बनवणार आहे आपण. त्यासाठी मी सहा कारले घेतले. हे बघा, ह्याला आहे ना स्वच्छ धुवून घेणार. कारले स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यावरचं आहे ना हे काढून घेणार. कारली स्वच्छ धुवून घेतली, तासून घेतली आणि आहे ना मध्ये चीर पाडून घेतली. ह्याच्यामध्ये टाकूया मीठ. कारले आपण शिजवून घेणार आहे, पण वाफेवर शिजवून घेणार आहे. बाजूला मीठ ठेवते मी. सगळे असंच कारल्यांमध्ये भरून घेऊया मीठ. कारल्यामध्ये आपण मीठ भरून घेतलंय सगळं. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहे. गॅस चालू केलाय, पाणी ठेवलं इकडं, ह्याच्यावर ठेवले एक हे चाळणी. पाणी आपलं गरम होत आहे. पाणी आपलं गरम झालंय. ह्याच्यात ठेवूया कारली. झालं. आपल्या इकडे कारलं शिजतंय तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. मसाला घेतलाय मी, दोन चमचे तीळ घेतले, एक चमचे जिरे घेतले, एक तुकडा खोबरा आहे, सुकं खोबरं आहे हे, थोडासा गूळ घेतलाय, थोडासा घेतलाय, हे घेतलंय कैरी, कैरीचा एक तुकडा घेतलाय मोठा, हे बघा थोडासा. चिंच नाही टाकणार, कैरी टाकणार आहे. लसूण घेतलेत मी आठ नऊ कुड्या, अद्रक घेतलाय, कोथिंबीर घेतली, एक चमचे धने घेतले आणि पन्नास ग्राम शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाणे, धणे, जिरं आणि तीळ हे आहे ना आपण भाजून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. पहिला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. असं कारलं ना तुम्ही खाल्लं नसेल, बनवून बघा, लय छान लागतं, खूप छान लागतं. शेंगदाणे आपले भाजून झाले, काढून घेऊया. टाकूया धना, जिरं आणि तीळ, हे पण भाजून घेऊया. चांगलं भाजून झालं, हे पण काढून घेऊया.
आता भाजूया खोबरं. खोबरं जास्त नाही भाजायचं, थोडंसं हलकंसं भाजायचं. इकडं आपलं कारलं पण शिजतंय. वाफेवर ठेवलंय ना, थोडा टाइम लागणार शिजायला. गॅस करूया बंद. आता हे सगळे मसाले ना आपण भाजून घेऊया. खोबरं वेगळं भाजणार आहे आणि बाकी सगळं एकत्र भाजणार आहे. तर बघूया आता आपण कारलं शिजलं का. गॅस बंद केलाय. हो, कारले पण आपलं शिजले. वाफेवर शिजवून घेतलेत कारले मी. थोडं गार करून घेऊया. मसाले आपण बारीक करून घेतले. हे खोबरं आहे, खोबऱ्याचं वाटण, सुक्या खोबऱ्याचं. हे शेंगदाणे, धणे, जिरं आणि तीळ हे बारीक केलंय. आणि इकडं अद्रक, लसूण, परत कैरीचे तुकडे, कोथिंबीर सगळं बारीक केलं आपण याच्यात. आता आपण गॅस चालू करणार आहे. मसाला ना परतून घेणार आहे. तेल टाकूया, एक माप तेल टाकते. यात टाकूया खोबऱ्याचं वाटण, हे शेंगदाण्याचं, ह्याच्यात टाकणार आहे वल्ल वाटण आपलं. चांगलं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया मीठ आपल्या चवीनुसार, एक आणि दीड, हे बरोबर मीठ आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाका. मसाले टाकूया. कश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचा, आपला किचन किंग मसाला एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद टाकूया. हळद थोडी होती थोडी टाकले. हिंग टाकूया अर्धा चमचा. आपला घरगुती मसाला एक दोन आणि हे अडीच. हे सगळं कालवून घेऊया आता. यात थोडं पाणी ओतूया, कारण का मसाला ना चांगला मिक्स व्हायला पाहिजे ना. झाला आपला मसाला तयार. गॅस करूया बंद. कारले आपण थंड करून घेतले. ह्याच्यामधल्या ना बिया काढूया. ही आपली साधी सोपी पद्धत आहे, सगळेच काढतात. आपण सगळ्या बिया काढून घेतल्या. आता आपण याच्यात मसाला भरूया. हा मसाला आहे आपला परतून घेतलेला. कारले आपली भरून झाल्यात बघा, सगळे कारले भरले असे. इथे घेतलंय चण्याचं पीठ, एक वाटी चण्याचं पीठ आहे, हे छोटी वाटी तांदळाचं पीठ आहे. तर तुम्ही म्हणाले तांदळाचं आणि चण्याचं पीठ कशाला, तर आपण आहे ना भजी कशी फ्राय करतो आपण त्या पद्धतीने आपण कारली फ्राय करणार आहे. कारले भरून केलेले कारले फ्राय करणार आहे आपण. त्यासाठी चण्याचं पीठ घेतलंय मी एक वाटी. हे ग्लासात टाकणार आहे मी बाजूला. हे टाकूया थोडी हळद, मीठ चवीप्रमाणे, पाणी. हे आता कालवून घेणार आहे आपण.
एक चमचा ओवा घेतलाय, क्रॅश करून टाकणार आहे. ग्लासामध्येच टाकला मी. आता आपण गॅस चालू करूया, तेल टाकूया. आपलं तेल गरम होतंय, बघूया. झालं तेल गरम. हे कारलं, हे कारलं बुर असं बुडवलंय दोन्ही साईडने. असं दुसरं पण कारलं आपण बुडवून बुडवून घेतलं. झाले आपले कारले फ्राय झाले आहे बघा. काढून घेणार आहे. क्रिस्पी पण झाले. अशा प्रकारे ना आपण दुसरी पण कारले करून घेणार आहे. झाले आपले कारल्याचे हे भजी. हे बघा छान झालेत ना. आता आपण मी ना कापून दाखवते मी. बनवून बघा, खाऊन सांगा.